नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी नमस्कार मी संतोष बाबूराव जाधव शिरोळ तालुका विकास ता आघाडीच्या माध्यमातून आज जयसिंगपूर शहरामध्ये पंचवार्षिक निवडणूक नगर परिषद निवडणूक ही लढवत असून माझा प्रभाग क्रमांक सात व चिन्ह कशी आहे त्याचबरोबर आमचे नेते माननीय गणपतराव दादा पाटील माननीय राजू शेट्टी साहेब माननीय महादेवराव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही इलेक्शन या ठिकाणी जयसिंगपूर शहरामध्ये आमचं पॅनल इलेक्शन लढत आहे माननीय राजवर्धन निंबाळकर जी यांचं देखील आम्हाला खूप मोठं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे आजच्या इलेक्शनचा मुद्दा सांगायचा झाला तर खरोखर मला लोक विचारतात बाहेरचे की तुम्ही इथं इलेक्शन का लढवता ह्या भागामध्ये मी ह्या भागामध्ये लहानाचा मोठा झालेलो आहे मला इथल्या समस्या खरोखर इथल्या लोकांच्या गंभीर समस्या इथं आम्ही लहानापासूनच बघत आलेलो आहे गेले तीस वर्ष मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने बघतोय की कोणत्याही ह्या भागामध्ये निधी उपलब्ध करून दिला जात नाही कारण या भागामध्ये वारंवार इथल्या स्थानिक नेत्यांच्या विरोधातले नगरसेवक निवडून येतात त्या कारणास्तव या भागाला वाईट टाकलं जाते किंवा या भागाकडे दुर्लक्ष केलं जाते इथं आज तक आहेत गेले पंचवीस तीस वर्ष झाले गटारी नवीन झालेले नाही आहेत लाईटचे पोल बसवलेले नाही आहेत लाईटची सुविधा नाही आहे अंधारमय जीवन खरोखर इथले नागरिक जगतात त्याचबरोबर वाढतं अतिक्रमण आणि इथल्या स्थानिक नेत्यांचा नेत्यांनी मोठभर लोकांसाठी केलेला डाव अतिक्रमण अतिक्रमणधारकांना आपल्या हाताशी धरून हजारो नागरिकांना वेठीस धरण्याचा प्रयत्न या इथल्या नेत्यांनी केलेल्या कारणास्तव अशा आमच्यासारख्या तरुण तडफदार उमेदवारांना शिरोळ तालुका विकास आघाडीतून संधी दिली गेली आहे हे कुठेतरी बदललं पाहिजे जनतेला नाहक त्रास देण्याचा डाव इथल्या स्थानिक नेत्यांनी रचलेला आहे आणि ते इथली जनता भोगते आहे जनता खरोखर इथली दबावत आहे भयभीत आहे हे भयमुक्त जयसिंगपूर बनवण्यासाठी खरोखर मी आपल्या माध्यमातून चॅनेलच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की सर्व जनतेला विनंती करतो की या जयसिंगपूर होण्यासाठी सर्वांनी शिरोळ तालुका विकास आघाडीला पाठिंबा द्यावा आणि ते शिरोळ विकास तालुका विकास आघाडीचे उमेदवार निवडून द्यावेत अशी मी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून विनंती करतो आजची ह्या भागाची माझ्या वॉर्डमधली परिस्थिती पाहता खरोखर इथं कोणी नेता आला तर त्याला इतकं दुःख वाटेल अशी परिस्थिती येत आहे घाणीचं साम्राज्य इथलं भाजी मार्केट असेल ते भाजी मार्केट नाम मात्र झालेलं आहे तर इथं भाजी विक्रेते नाहीच आहेत इथं लोकं येण्यास खरोखर दहा वेळा विचार करावा लागतो लोकांना कारण इथं इतकी घाण आहे अस्वच्छता कुठलीही सुविधा उपलब्ध नाही आहे आणि इथले नागरिक आम्ही जर का आम्ही मध्ये प्रयत्न केला की इथं येऊन भाजी विक्रेते भाजी विकण्यासाठी बसावेत पण तोही प्रयत्न आमचा हाणून पाडला गेला प्रशासनाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून हे सगळे डाव मोडीत काढून आपल्याला मनमानी कारभार चालावा यासाठी ते प्रयत्नशील आणि स्वतःचा विचार करतात जनतेला वेटीस धरतात असं या ठिकाणी परिस्थिती मध्ये निर्माण झालेली आहे माझ्या भागातील नागरिकांना पाण्याची कमतरता आहे लाईट नाही आहे गटारी अस्वच्छता परत मोकाट जनावरांचा त्रास या सगळ्या प्रश्नांना कुठेतरी वाचप फुटावी आणि हे प्रश्न मार्गी लागावेत आहे नागरिकांचा मला पाठिंबा आहे आणि कुठला तरी उभा के केला आणि आज या ठिकाणी खरोखर जातीचं राजकारण करू पाहता पाहणारे इथले स्थानिक नेते आपल्या घरी बसून जातीचे राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहेत पण जयसिंगपूर शहरामधील नागरिक सुजान आणि आहेत ते कोणत्याही असल्या जातीच्या राजकारणाला बळी पडणार नाहीत इथं खरोखर कर काम करण्याला करणाऱ्याला महत्व दिलं जात आहे प्रामाणिक नेत्याला महत्व दिलं जात आहे आणि खरंच मला माझ्या भागातील जनतेवर विश्वास आहे कारण ते चांगला आणि वाईट ह्यातला फरक त्यांना कळतो आणि त्यांच्या विश्वासावरच माझी आजची ही इलेक्शन आहे मग उपराव उमेदवार तुम्ही मुंबईचा इथं आणून देत असाल आणि इथल्या लोकांवर आता अन्याय अन्याय इतके वर्षी तर अन्याय केलाय पण आता उपरा उमेदवार देऊन देखील तुम्ही आता पण तुमची मानसिकता बदलत नाही अन्याय करण्याचा प्रयत्न करताय हा विषय तुमचा माझ्या भागातील नागरिक हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही आणि खरोखर मी आज तळमळीनं सांगतो की माझ्या भागातील लोकांना स्थानिक आणि प्रामाणिक काम करणारा वेळेला महत्व देणारा लोकांच्या समस्यांसाठी धावून येणारा माणूस असं नगरसेवक पाहिजे झालाय आणि त्या कारणास्तव मी आज इथून इलेक्शन लढतोय आणि मला पूर्ण विश्वास आहे की माझ्या नागरिकांच्या भरोशात माझा विजय झाल्याशिवाय राहणार नाही आमचे जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा हो स्क्रीन वर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईल मध्ये ऍड करा पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल